नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, माणसाचं जीवन हे नैसर्गिक आहे. जबाबदाऱ्या आपण कृत्रिम तयार करतो. लग्न होतं, मुलाबाळा होतात, त्यांचं संगोपन, शिक्षण, लोन काढलं आहे त्याचे EMI देणं, अनेक माणसावर जिम्मेदारी वाढत असतात दिवसेंदिवस आणि महागाई पण वाढते आणि ती जिम्मेदारी जी पार पाडण्यासाठी तो खर्च वाढतो, कॉस्ट वाढते त्याची. आणि पैसे कमायचं संपल्यानंतरसुद्धा खर्च चालूच असतो. उतारवयामध्ये आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा ह्या गरजेसाठी पैसे लागतात. ह्याचा जर बंदोबस्त नाही केला, ह्याचं प्लॅनिंग नाही केलं तर आपल्याला फार मोठं आर्थिक संकट निर्माण होतं. म्हणून तर आश्रमाची संख्या वाढत आहे. आता आपण पाहा ना, सगळीकडं आश्रमाची संख्या वाढते आहे, कुणी मुलं बाळं सांभाळत नाही. त्याचं अनेक कारण आहेत मित्रांनो, पण आपण प्लॅनिंग न करणं हे सगळ्यात मोठं कारण आहे. जसं आता मोठ्या मोठ्या कंपन्या असतात, टाटा, बिर्ला, बजाज ह्यांच्या कंपन्यामध्ये जे मशिनरी असतात त्याची किंमत 1 कोटी, 2 कोटी, 4 कोटी, CNC machine, बऱ्याच यंत्राची किंमत असते. मित्रांनो, ते कंपन्या काय करतात, यंत्र खरेदी केलं की त्या यंत्रापासून जी प्रॉफिट होतो त्याच्यातनं बाजूला काही अमाऊंट काढतात दर महिन्याला, त्याला डेप्रिसिएशन अकाउंट म्हणतो आपण. म्हणजे दर महिन्याला ती थोडी रक्कम बाजूला काढून ठेवतात. आणि समजा त्या मशिनरीचं आयुष्य 25 वर्षे, 30 वर्षे आहे, काय असेल ते असेल, ती मशिनरी निकामी होते ना, माणूससुद्धा होतो का नाही म्हातारो, तसं मशिनरी निकामी झाल्यानंतर त्या मशिनरीचे पैसे मशिनरी नवीन घेण्यासाठी त्या डेप्रिसिएशन अकाउंटमधनं तयार होतात. म्हणजे दर महिन्याला त्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर केले जातात. आता बघा, प्रॉफिट हो किंवा इन्कम तर मिळतंच काही ना काही, परंतु आपण प्रॉफिट जरी नाही झालं तर ते डेप्रिसिएशन अकाउंटमधनं खर्च म्हणून बाजूला काढून ठेवले जातात पैसे, आणि त्या पैशाला इंटरेस्ट मिळून ती एक मोठी रक्कम तयार होते आणि ती मशिनरी परत विकत घेतली जाते. तसंच आहे मित्रांनो, हे आपण आपल्या जीवनामध्ये प्लॅनिंग करायला पाहिजे. जसं माणूस पैसे कमवतो 20, 22, 25 नंतर आणि 60व्या वर्षी तो वयस्कर होतो, म्हातारा होतो ना, नोकरी संपते, व्यवसाय असेल तर करू शकत नाही, इंद्रियाचे पाठ नीट काम करत नाही आणि काम न केल्यामुळे पैसे मिळत नाही आणि पैसे तर महागाई वाढलेली असते. जसं वय 22 असताना आणि वय 60 म्हणजे ह्या 35 वर्षाच्या काळामध्ये महागाई वाढते का नाही? अन्न, वस्त्र, निवारा हे जगण्यासाठी आवश्यक आहे, त्याचे रेट वाढतात. मग त्याच्यानंतर तुम्ही कसं हे प्लॅनिंग करणार, कसं जगणार? तर असं अकाउंट आहे LIC of इंडियामध्ये. त्या अकाउंटमध्ये जर तुम्ही पैसे भरत बसलं, पैसे जर ठेवत गेलात तुम्ही 15च वर्षे भरायची, त्याच्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम पैसे मिळतात. असं कुठेही होत नाही. आपण ATMमधनं पैसे कधी काढू शकतो? अकाउंटमध्ये असेल तर. पण अकाउंटमध्ये पैसे टाकावं लागतं. आता इन्कम बंद झाल्यावर अकाउंटमध्ये पैसे कुठून टाकणार? मित्रांनो, असं मॅजिकल अकाउंट आहे, त्या अकाउंटमध्ये तुम्ही 15च वर्षे पैसे भरायचे, त्याच्यानंतर तुम्हाला दरवर्षी पैसे मिळतात. आणि हे अकाउंट असं आहे की स्टार्ट केल्यानंतर तुम्हाला मोठी गॅरंटी पण मिळते, इन्कम गॅरंटी. 1 वर्षानंतर लोन मिळतं त्या अकाउंटवर, लिक्विडिटी आहे, प्रॉब्लेम काहीच नाही. आणि दुसऱ्या साईडला इन्कम स्टार्ट होतं. जसं तुम्ही 10,000 भरले की तुम्हाला 5,000 रुपये तुम्हाला इंटरेस्ट मिळायला लागतं बघा. आणि 30 लाखाची गॅरंटी स्टार्ट होते आणि 15 वर्षानंतर तुम्हाला तुमचे जे पैसे आपण भरतो 10,000 रुपये महिना म्हणजे 18 लाख रुपये, त्याचे 22-23 लाख रुपये होतात. आणि हे 22-23 लाखाचे मॅजिकल FD तयार होते आणि हे लाईफ टाईम तुम्हाला इन्कम देते, लाईफ टाईम इन्शुरन्स आणि टॅक्स फ्री रिटर्न. मित्रांनो, डेप्रिसिएशन अकाउंटचं जर आपण कम्पेअर केलं तर आपल्या लक्षात येईल, डेप्रिसिएशन अकाउंटमध्ये फक्त इंटरेस्ट मिळतं, मोठी गॅरंटी मिळत नाही. इथं 10,000 भरले भरले 30 लाखाची गॅरंटी. डेप्रिसिएशन अकाउंटमध्ये 10,000 भरले तर 10,000 आणि व्याज. डेप्रिसिएशन अकाउंटमधले पैसे आपल्याला काढता येत नाहीत, इथं तुम्हाला लोनच्या माध्यमातून पैसे वापरता येतात. आणि निसर्गाचा नियम आहे, प्रत्येक गोष्टीला सजीव किंवा निर्जीव त्याला लाईफ असतं आणि काही कालानंतर ते वस्तूची किंमत कमी होते किंवा माणूससुद्धा म्हातारा होतो ना, त्याच्यानंतर ते मेंटेन करण्यासाठी पैसे कुठून येतील. जसं प्रॉव्हिडंट फंड आहे, पोस्टातलं अकाउंट आहे, बँकेतली FD आहे, बँकेतलं रिकरिंग अकाउंट, पोस्टातलं रिकरिंग अकाउंट प्रत्येकजण काढतो की नाही, सहज काढतो, जाऊन काढतो, FD पण माणूस करतो. परंतु मित्रांनो, हे अज्ञानापोटी हे बऱ्याच व्यक्तीला माहीत नाही. LICचं जर अकाउंट काढलं तर त्या अकाउंटमध्ये ह्या ज्या अकाउंटमध्ये बेनिफिट आहे तसे अकाउंटमध्ये कुठंच बेनिफिट मिळत नाहीत. LICचं अकाउंट म्हणजे जबरदस्त आहे, तुम्ही कम्पेअर करा. आता पोस्टामधलं PPFमधलं अकाउंट असतं 15 वर्षाचं. 15 वर्षानंतर काय मिळेल आपल्याला? भरलेले पैसे आणि इंटरेस्ट. इन्शुरन्स आहे का? नाही. मला सांगा, तिथं लाईफ टाईम बेनिफिट आहेत का? नाही. गॅरंटेड बेनिफिट आहेत का? नाही. मग गॅरंटेड जर खर्च असेल जगण्यासाठी, गॅरंटेड पैसे लागत असतील तर गॅरंटेड प्लॅनिंग करायला पाहिजे. परंतु ही माहिती नसल्यामुळे किंवा त्याचा फायदा कळत नसल्यामुळं किंवा कधी कधी काय होतं, माहिती होऊनसुद्धा गोष्टी टाळल्या जातात. जसं गोवा गुटखा दारू पिल्यानंतर व्यसन केल्यावर काय होतं, नुकसान होतं, हे सगळ्यांना माहिती आहे, पण का केली जातात? जसं चोरी वाईट आहे, वाईट वागणं वाईट आहे, हे सगळ्यांना माहिती आहे, मग का केलं जातं? कारण तात्पुरता बेनिफिट दिसतो. तसंच आहे पोस्टात, बँकेत वगैरे गुंतवणूक कुठली वाईट नाही, एक मुद्दा समजून घ्या. बऱ्याच वेळेस काय होतं, गोंधळ उडतो. गुंतवणूक वाईट नसते कुठलीही, आपल्याला मिळणाऱ्या बेनिफिटचं आपण कम्पॅरिझन केलं पाहिजे. आणि तिथं न केल्यामुळेच आपल्याला कुठलं प्रॉडक्ट चांगलं आहे हेच कळत नाही शेवटपर्यंत आणि दिवस निघून जातात. बरं, आता LIC of इंडियामधले जे लाईफ टाईम बेनिफिट देणारं प्रॉडक्ट, ह्याच्यामध्ये 8% इंटरेस्ट रेट आहे. आज बँकेत FDला सुद्धा 7% आहे, सेव्हिंगला 2 ते 3% आहे, पोस्टामध्ये सुद्धा 2 ते 3%, 4% आहे समजा. आणि हे गुंतवणूक प्रत्येक जे अकाउंट आहेत ना, हे लिमिटेड पिरियडचे बेनिफिट देणारे असतात. अनलिमिटेड आहे का? 15 वर्षानंतर PPFमध्ये आपल्याला बेनिफिट मिळतात का? पोस्टातले अकाउंट FD करतो आपण, बरेच लोक 1 वर्ष 2 वर्षाचे FD करतात. त्याच्यानंतर काय, ते टेम्पररी अकाउंट आहे. जसं आपण BC लावतो, एखादी 6 महिने वर्ष BC लावतो, त्याच्यातले पैसे आपण काढतो आणि एखादी वस्तू घेतो किंवा आपल्याला फायनान्शियल सपोर्ट होईल म्हणून आपण काम करतो. पण हे टेम्पररी आहे मित्रांनो. आयुष्य किती राहिले माहीत नाही, बघता येत नाही. आणि जोपर्यंत जिवंत आहे, मी म्हणतो डोळे झाकत नाही, हृदय बंद पडत नाही, असं का म्हणतो लक्षात घ्या. कारण काही काही अंध व्यक्ती असतात, त्यांना पण सगळं अन्न वस्त्र निवारा हे जगण्यासाठी पैसे लागतात, म्हणून असं बोलतो. जोपर्यंत डोळे झाकत नाहीत आणि हृदय बंद पडत नाही तो पण पैसे लागतात. आणि त्याचं जर प्लॅनिंग नाही केलं तर जिवंत असताना त्रास होतो. मग आता वयस्कर माणसाला त्रास होतो का नाही? रिटायरमेंट पर्सनला पेन्शन नाही, अन्न वस्त्र निवारासाठी चॅरिटीवर मुलांवर डिपेंड राहावं लागतं. मुलाचं उत्पन्न असेल नसेल, त्यांची मानसिक स्थिती कशी असेल, म्हणून नंतर वयस्कर माणसाला खूप मानसिक त्रास होतो. जीवन म्हणजे त्यांना एक सजा वाटते. मित्रांनो, प्लॅनिंग करा. प्लॅनिंग केलं तर, नाही केलं तर सक्सेस तर होणारच नाही, सोडून द्या. परंतु इतका तणाव निर्माण होईल की लोक काही काही सुसाईड करतात. आता पैशाची पेरणी केली पाहिजे, पैसे ठेवले पाहिजे तरच पैसे वाढतील. आपण आजच्या काळामध्ये पैसेच कोणी ठेवत नाही, पैसे तर पाहिजे असतात. मग हा प्रश्न कधी सुटणार नाही. जसं तुम्हाला डेप्रिसिएशन अकाउंट सांगितलं, तर मोठी मशिनरीसाठी 15-20 वर्षानंतर एक मोठी रक्कम तयार होते. आपण लोन काढून EMI भरतो का नाही? मग EMI आपण नाही भरलं तर काय होईल? मग आपल्याला काय वाटतं, ठेवायचं म्हणजे नको, कोणी तर आपल्यावर सक्ती केली तर ती योग्य वाटते, आणि सक्ती नसेल तर आपल्याला आपण करत नाही. आता भारताला स्वातंत्र्य मिळाले, कोण कसं वागायचं काय करायचं हे प्रत्येकच स्वातंत्र्य आहे ना. मग आता लोक का पुढे जात नाहीत? कोणी थांबवलं आहे प्रगती करण्यासाठी, चांगलं बनण्यासाठी, ज्ञान आणि पैसा घेण्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागेल ना. मग कोणी अडवलं आहे? मग का असं होतं? काय काय मुलं नापास का होतात? कमी मार्क का पडतात? तुम्हाला 10-20 हजारच पगार का मिळतो? त्याचं कारण आहे मित्रांनो, पाठीमागचा इतिहास काढा. आपण जे कर्म करतो हे श्रेष्ठ असतं. जात, धर्म, प्रांतभेद, वर्णभेद काही नाही मित्रांनो, हे थोतांड आहे मित्रांनो. मित्रांनो, कर्म श्रेष्ठ पाहिजे आणि त्या कर्मामध्येच सगळं भविष्य दडलेलं आहे. आपण जर चांगलं कार्य केलं तर बेनिफिट मिळतात. जर हा अभ्यास केला तर काय होईल? पास होणार. पेरणी केली तर धान्य उगवणार, कमी होईल जास्त होईल, परंतु उगवणार ना. तुम्ही पेरणीच नाही केलं, जसं मॅचमध्ये तुम्ही नाही घेतली, एंट्री मारली तर मॅच कसं जिंकणार? आता प्रयत्नच नाही केले तर यश कसं मिळणार? आणि प्रयत्न करताना सुद्धा स्ट्रॉंग केलं पाहिजे मित्रांनो. जर कमजोर प्रयत्न केले तर तुम्हाला फळ पण तसंच मिळतं. आता बघा, जसं पर्सेंटेज तसं ॲडमिशन मिळतं ना कॉलेजला, आणि नोकरी पण तशीच असते. तुम्ही आपल्याला आयुष्यामध्ये जिंकायचे, जिंकणं वेगळं आणि जगणं वेगळं. लोक मरण येत नाही म्हणून जगतात, ते आयुष्य नाही. जिंकलं तर तुम्ही जिंकण्यासाठी प्रयत्न करा, म्हणजे जिंकाल नक्की. आपण प्रयत्न केले तर आपल्याला फळ मिळणार, हे सत्य आहे, याला कोणी नाकारू शकत नाही. आणि सातत्य पाहिजे. जसं आपण जिवंत राहण्यासाठी रोज जेवण करतो ना, बऱ्याच वेळा काय होतं, चांगल्या गोष्टी केल्या ना आपण चालू तर ते आपण बंद पाडतो किंवा कंटिन्यू करत नाही, म्हणूनच आपल्याला यश मिळत नाही. जसं आपल्याला एखाद्या गावाला जायचं तर आपण सतत त्याच दिशेने प्रवास केला तर ते गाव नक्की आपल्याला, आपण त्या गावात जाऊ शकणार. परंतु आपण जर प्रवास करताना थोडं ह्या साईडला थोडं त्या साईडला असं जर आपण केलं तर त्या गावाला कधीच पोहोचू शकणार नाही. म्हणून श्रीमंती आणि गरिबी हा जी गॅप तयार झाला ना, हे आपल्या कर्मानं तयार होते. आपल्याला काय आयुष्यामध्ये काय गाईडलाईन देणारा माणूस मिळत नाही, अशी एक अवस्था आहे. आणि मिळाला तर त्याचं आपण ऐकत नाही. तिसरी गोष्ट असू शकत नाही मित्रांनो, जीवनामध्ये तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करणारा व्यक्ती मिळणं गरजेचं आहे आणि मिळालं तर त्याचं महत्त्व कळायला पाहिजे. आणि ते आपण कार्य करताना आपल्याला त्रास होणार, 100% होणार. जसं इंजेक्शन करताना त्रास होतो का नाही, थोडा वेळ त्रास होईल, परंतु औषध शरीरात गेल्यावर आजार दुरुस्त होईल. तसंच आहे. थोडी पण आजच्या काळामध्ये काय झाले, त्रास बिलकुल नको पाहिजे लोकांना आणि त्याच्यामुळे भविष्यात संकटं वाढत आहेत. आणि चुकीच्या गोष्टीकडे जोर असतो, करण्याला हायगाई नसते. जसं आता व्यसनं केली जातात, कायदे आहेत, गुटखा दारू पिऊ नये, खाऊ नये गुटखा म्हणून, तरी का खाल्ले जातात? प्रत्येकाला माहीत आहे गुटखा गोवा खाल्ल्यावर विध्वंस होतो, शरीर बर्बाद होतं, समाजात किंमत कमी होते, आर्थिक नुकसान होतं, कुटुंब उद्ध्वस्त होतात, तरी काय केलं जातं मग? मित्रांनो, काय चाललेलं आहे, पूर्वीचा काळ आणि आजच्या काळामध्ये हाच फरक आहे. पूर्वी चांगल्या गोष्टी समजायच्या, ऐकायच्या आणि करत होते लोक. आता तात्पुरत्या क्षणिक सुखाच्या पाठीमागे लागून आता प्रत्येकजण पैसे कमवतो, परंतु ठेवत नाही. आणि न ठेवल्यामुळे काय होईल, पैसे कमायचे वय संपून जाईल आणि पैसेच राहणार नाहीत आणि कुणी देणार पण नाही. पैसे कोणाला मागायला जावं, तुम्ही काय म्हणतील, ते आपल्यालाच म्हणतील की तुम्ही एवढे कमवता, तुम्हाला कळत नव्हतं. म्हणजे शेवटी बदनामी होते ना. स्वाभिमान कुठं तर आपला दुखवला जातो ना. स्वाभिमानाने जीवन जगता येतं का? कर्ज काढल्यावर मानसिक तणाव येतो का आनंद वाटतो, मला सांगा. साधी गोष्ट आहे. बरं, आता कर्ज काढायची वेळ काय येते, पेशन्स नाहीत. आपल्याला कुठली वस्तू पाहिजे तर आपण सुरुवातीला त्याची तयारी करत नाही. जसं विद्यार्थ्याला मार्क चांगले पाहिजे असेल तर अभ्यास करावा लागेल ना. शॉर्टकट मारल्यावर काय होईल, प्रॉब्लेम येतील का नाही? तसंच आपण काय करतो, पेशन्स ठेवत नाही. आणि पेशन्स नसल्यामुळं आणि चांगलं कार्य न केल्यामुळे तुम्हाला यश मिळत नाही किंवा पैसे नाही ठेवले तर पैसे जमणार नाहीत. असंच होतं ना. आणि मार्केटमध्ये जी महागाई वाढते ना, हे तुमच्या हातात नाही. पगार किती मिळवायचे तुमच्या हातात नाही, बचत करायच्या हातात आहे, काटकसर करायचं तुमच्या हातात आहे ना, तेच केलं जात नाही. मित्रांनो, आपलं जे उत्पन्न येते काय 10, 20, 25, 50 हजार रुपये, त्याच्यातनं आपण 10% 20% रक्कम अशी बाजूला काढून ठेवली पाहिजे की आपल्याला पगारच कमी मिळते म्हणलं पाहिजे. पण आपण तिथे ते करत नाही. आणि जरी चालू केलं, आता LIC of इंडियाचे बरेच जण अकाउंट काढतात, परंतु ते टिकवत नाहीत, ते बंद पडतात आणि पुन्हा लोड वाढल्यानंतर पुन्हा भरू शकत नाहीत. मित्रांनो, आपलं जे काम आहे ते आपण करत नाही यशस्वीरित्या. जसं कंपनीमध्ये डेप्रिसिएशन अकाउंटमध्ये दर महिन्याला पैसे ट्रान्सफर केले जातात. मग 2 कोटी 3 कोटीची मशिनरी आहे ना, त्यांच्याकडे फंड तयार असतो, मग लगेच मशिनरी घेतात. हे प्रगती कसं करतात लोक, विचार करा. ज्या व्यक्तीनं ज्ञान आणि पैसा कमवला आहे त्यांचं अनुकरण करा. आपण त्याला टॉर्चर करतो, त्याला तिरस्कार करतो आणि त्याच्यामुळं आपण बर्बाद होतो. मित्रांनो, ॲक्सेप्ट करून चालायचं तर सोडूनच द्या. काही काही लोकांना एखाद्याचं चांगलं झालेलं बघवत नाही. मग अशी जी वृत्ती असते ना, त्याच्यामुळं स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त होतं, कारण दुसऱ्याचं बघवत नाही, स्वतःचं पण केलं जात नाही. मित्रांनो, माणसाच्या जीवनामध्ये माणूस जेव्हा जन्माला येतो, जसं एखाद्या मेडिकलमध्ये स्टोअरमध्ये औषध असतं, त्याच्यावर मॅन्युफॅक्चर डेट असते आणि एक्सपायरी डेट असते. माणसाच्या जीवनामध्ये तसं नाही. एकतर माणूसच नैसर्गिक आहे, परमेश्वराने दिलेली देणगी आहे किंवा प्रॉपर्टीनं तयार झालेला आहे, तो कुठल्या फॅक्टरीमध्ये तयार झाला नाही आणि त्याच्यामुळे त्याची गॅरंटी द्यायचा संबंधच येत नाही. जन्मदिवस माहीत आहे, परंतु मृत्यूचा दिवस माहिती आहे का? बरं, हे मधलं अंतर म्हणजे जीवन. आता हे कसं जगायचे प्रत्येकाच्या हातात आहे. तुम्ही नेहमी चांगला विचार केला आणि टिकवला आणि कर्म केलं तर प्रॉब्लेमच नाही, फार मोठी गोष्ट नाही. परंतु हेच जमत नाही. माणूस एकतर कसं आहे, आपल्याला आपण संगतीत चुकीच्या लोकांच्या संगतीत वावरतो. आता एखाद्याने ज्ञान पण कमवलं नाही किंवा पैसा पण कमवलं नाही, अशाची मैत्री केल्यावर काय होईल? आपण पण जसं एखाद्या टोपलीमध्ये 20 कांदे आहेत, एक खराब झालं तर काय होईल? तो खराब सगळ्यांना बिघडवतो, परंतु 19 कांदे त्याला एकट्याला रिपेअर करू शकत नाही. हे निसर्गाचा नियम आहे, माझा तुमचा नाही. नैसर्गिक पद्धतीने जर तुम्ही जगलात तर तुम्हाला कधीच संकट येणार नाही. आता आहार विहार घेताना सुद्धा आपण चुकीचा आहार घेतो, म्हणजे शरीर खराब होणार ना, आणि पुन्हा पैसे लागणार. बरं, ह्या सगळ्या अकाउंटमध्ये पैशाचं ॲग्रीमेंटच आपण करत नाही. LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणार प्लॅन, ते पण 8% व्याज. बँकेत सेव्हिंगला किती आहे? 3 ते 4%, पोस्टामध्ये 3-4%, पतपेढ्यामधलं अकाउंट 3-4% आहे. मग आपण 8% एवढं व्याजाचा देणारा प्लॅन आणि ती पण लाईफ टाईम आपण करत नाही. माहिती आहे ना आपल्याला सगळ्यांना. तुम्ही जोपर्यंत चांगल्या गोष्टीला ठुकराल, त्याला महत्त्व नाही द्याल, तेव्हा तुमचं ऑटोमॅटिक महत्त्व कमी होईल. असंच असतं, जसं एखादा माणूस पदावर असतो, मोठा अधिकारी असतो, तेव्हाच त्याला काय किंमत असते आणि पदावरून त्याच्या रिटायर झाल्यावर काय किंमत असते. मग आपल्याला तशीच किंमत ठेवायची झालं तर आपल्याला काय करावं लागेल? पैशाची बचत करावं लागेल. कारण पैसे आहेत म्हणजे तुमची ताकद आहे, म्हणजे तुम्ही त्याच्यावर काही खरेदी करू शकता. आजारी पडलं तर दवाखान्यात पैसे देऊन आपण दुरुस्त होऊ शकतो. अनेक गोष्टी जोपर्यंत तुम्ही जिवंत आहे तोपर्यंत लागतात पैसे, आणि तेच जर तुम्ही प्लॅनिंग नाही केलं तर पैसे काय होतं, एक दुष्टचक्र तयार होतं. जे कर्ज बाजारी झालेत ना लोकं, ते कधी बाहेर येत नाहीत. काही काही लोकं. नेहमी आपण रोज आपला ताळमेळ लावला पाहिजे. उत्पन्न किती, बॅलन्स शीट म्हणतो आपण त्याला, ताळेबंद, उत्पन्न किती आणि खर्च किती, आणि उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, खर्चासाठी कठोर निर्बंध लावले पाहिजे. आपण तिथं तसं करत नाही, आपण उलटं करतो. अगदी पैसे कमवण्यापेक्षा खर्च जास्त असतो, EMI असतात, लोन काढतो आपण आणि खर्च वाढवतो आणि प्लॅनिंग कसलंच नसतं. जसं रोडवरून चालताना आपण रोड क्रॉस करायचं तर जोरात पळाल्यावर काय होईल? आता तुम्ही पळत आडवं येणारे, समोर येणारे माहीत नाही समोरच्या होणार, तो वाहनवाला त्याच्या पद्धतीने येतो आणि ॲक्सिडेंट होतो. तसंच आहे, काही काही लोकं प्लॅनिंग केलेलं सुद्धा बंद करतात. मुलांच्या शिक्षणासाठी प्लॅन पॉलिसी काढलेले असतात. LIC of India Bharat सरकारची संस्था आहे मित्रांनो, इथं धोका नाही, भीती नाही, तुमचे पैसे बचत तर होतेच, जे की तुम्हाला कुठंच प्रॉफिट मिळणार नाही ते LIC of इंडियामध्ये मिळतं. तुम्ही कम्पेअर करा, अभ्यास करा, स्टडी करा आणि पेशन्स ठेवले पाहिजे. पेशन्सशिवाय माणूस कधीच सक्सेस होत नाही ना. आता मला सांगा, डॉक्टर इंजिनियर एका दिवसात होतं का? माणूस मूल जे जन्माला येतं ते 5व्या 6व्या महिन्यात आल्यावर कसं होतं? कमजोर होतं का स्ट्रॉंग असतं? परिपक्वता, मॅच्युरिटी म्हणतो आपण. मॅच्युरिटी विचाराची पण येत नाही. आता नवीन पिढीमध्ये तर प्रॉब्लेम असा आहे की त्यांना पैसे मिळतात आणि त्यांना तर मॅच्युरिटी नसते आणि वयस्कर माणसाचं ऐकत नाहीत. त्याच्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये पैसे कमवूनसुद्धा वाईट दिवस येणार. मी आज सांगतो 100%. त्याचं कारण आहे, तुम्ही जे अनुभवी माणसं आहेत त्यांचं तुम्ही ऐकत नाहीत.
आणि अनुभवी माणसाचं तुम्हाला भलं शिक्षण असेल, डॉक्टर, इंजिनियर, वकील असेल, मोठी पगार असेल, सगळं मान्य आहे, तुम्ही शिक्षण घेतले मान्य आहे, पण अनुभवाचं पण त्याच्यात विचार करून प्लॅनिंग केलं पाहिजे. म्हणजे अनुभवाचा पण फायदा होईल तुम्हाला, म्हणजे तुम्हाला फायदाच होईल, नुकसान काही होत नाही. जसं त्यांना आयुष्यामध्ये काय प्रॉब्लेम आले तसे तुम्हाला पण येणार नाहीत ना. परंतु तुम्ही जर नाही ऐकलं तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार. मला सांगा, रोडवरून चालताना एखादा खड्डा आहे आणि त्या खड्ड्यात एखाद्या माणसाची गाडी अडकली, मग आपण बी परत त्याच्यातच जायचे का, तसंच व्हायचे का? कारण अनुभवानं बरेच संकटं टाळता येतात. आणि अनुभव आणि ज्ञान ह्या दोन्हीच्या जोरावर तुम्हाला जीवनात यशस्वी होता येतं. आणि काय होतं, आपण ज्यावेळेस चुकीच्या गोष्टी करतो, माणसाच्या मना विचार हे श्रेष्ठ असतात. जात, धर्म, प्रांतभेद, वर्णभेद काही नाही मित्रांनो, हे सगळं थोतांड आहे. धर्म, जाती, अमुक तमुक ह्याच्या नावाखाली सत्यानाश झाला मित्रांनो, आणि होत पण आहे. हे सगळीकडे चाललं आहे, भारतात काय जगामध्ये चाललं आहे राजकारण. परंतु आपण इंडिव्हिज्युअल आहेत ना, आपण कसं विचार करायचा, आपल्याला कोणी जबरदस्ती केली नाही. आपण चांगला विचार करून जर प्लॅनिंग केलं तर काय होईल, आपल्याला चांगले दिवस नक्की येतील. हे पेपरवर आहे. LIC of इंडियाचे जे पॉलिसी आहेत ना, लाईफ टाईम पॉलिसी आहेत, बॉन्डवर लिहून दिले तुम्हाला आयुष्यभर पैसे द्यायचा करार. मला सांगा, कामाचा करार मिळतो का? आणि कामाचा करार मिळाला म्हातारपणी तर आपण काम तर करू शकतो का? हे चक्र आपल्याला माहिती आहे. नॅचरल गोष्टी फॉलोअप करा, म्हणजे तुम्हाला कधीच प्रॉब्लेम येणार नाही. मग आपण पैसे आपल्याला कोण देईल? बरं, बरेच लोकं म्हणतात आमची प्रॉपर्टी आहे, मुलं आहेत. मित्रांनो, प्रॉपर्टीमधने रेंट भाडेकरू मिळेल माहीत नाही, प्रॉपर्टी विकेल माहीत नाही, मुलांना नोकरी चांगली लागेल माहीत नाही. हे जर तर गोष्टीऐवजी तुम्हाला गॅरंटी मिळेल तर, जसं आपण लायसन घेऊनच का प्रवास करतो, फोर व्हीलरला लायसन इन्शुरन्स का काढला जातो? कारण तिथं कायदा आहे. मग आपल्याला इथं आपल्या मनावर असल्यामुळे आपण चालढकलपणा करतो. मित्रांनो, माणूस हा रोज त्याचं आयुष्य संपत चाललं, ही खोटी गोष्ट नाही. जसं मेडिकलच्या औषधाच्या बाटलीवर मॅन्युफॅक्चर डेट आणि एक्सपायरी डेट असते, माणसाची एक्सपायरी डेट माहीत नाही. एक्सपायर तर होणार नक्कीच, परंतु कुठल्याही दिवशी होणार माहीत नाही. तर आपण काय केलं पाहिजे, पैशाची बचत केली पाहिजे. LIC of इंडियामध्ये असं अकाउंट आहे, त्याच्यात कंटिन्यू पैसे मिळतात, 8% इंटरेस्ट रेट. जसं मी सांगितलं, बँकेत कुठंच मिळत नाही 8% व्याज बचत खात्यावर. आणि बँकेतलं इंटरेस्ट जे आहे ना ते गॅरंटेड नसतं. मार्केटचे जे चेंजेस होतात ना, रेपो रेट अनेक काही घडामोडी असतात, त्याच्यावर ते बदलत असतं ते. परंतु इथे फिक्स मिळणार, कारण माणसाचा खर्च वाढत चालला आणि त्याला फिक्स इन्कमची गरज आहे ना. बरं, तुम्ही काम करताय तोपर्यंत नाही, त्याच्या पलीकडेसुद्धा वयाच्या 60 नंतरसुद्धा पैशाची गरज आहे. आणि पैसे बचत नाही केलं तर काय होईल, पैसे खर्च होऊन जातील, चुकीच्या ठिकाणी जातील आणि पैसे कमायचे बंद झाले तुम्हाला सगळं तुमच्या लक्षात येईल. मग काय उपयोग होणार आहे? वेळ ही अमूल्य आहे, पैशानं वाढवू शकत नाही. आणि ती योग्य वेळ जर वापरली तर आपल्याला फायदाच होईल, नुकसान काही होणार नाही. आता 99% लोकं अकाउंट चुकीच्या ठिकाणी काढतात. आता गुंतवणूक वाईट नाही, हा शब्द माझा अगदी सुरुवातीपासून आहे आणि आत्ता पण सांगतो, परंतु ते टेम्पररी बेनिफिट देतात. जसं SIP account, बरेच लोक कंपनी सांगते सब्जेक्ट टू मार्केट आणि आपण म्हणतो गॅरंटेड.
म्हणजे आपण खोट्याला खरं आणि खऱ्याला खोटं असा गोंधळ चाललेला आहे आपला आयुष्यभर, आणि तो कुठं तर क्लिअर झाला नाही तर आपल्या आयुष्याचा गोंधळ उडेल. मित्रांनो, माणसाचं महत्त्व ऑटोमॅटिक कमी होतं. जसं म्हणलं एखाद्या पदावर एखादी व्यक्ती आहे, कलेक्टर आहे आणि ती रिटायर झाल्यावर काय होतं, जसं तुमच्या हातात हा पैसे कमवायची ताकद आहे, वेळ आहे, तर तुम्ही तो वाया घालवू नका. वाया घालवला तर काय होईल, तुमचंच नुकसान होईल आणि तुमचंच तुम्हाला राग येईल. म्हणून तो लोकं सुसाईड करतात. आता काही विद्यार्थी बघा सुसाईड करतात, काही कर्जबाजारी झालेले माणसं सुसाईड करतात. ही वेळ येते का? ही वेळ आपण आणली आहे. एकतर आपल्याला मार्गदर्शन करणारा व्यक्ती नसतो आणि आपण चांगलं पटत नाही, ऐकत नाही, आपण तात्पुरत्या बेनिफिटच्या कुठं तर मागं लागतो. मित्रांनो, जगामध्ये तुम्हाला मॅजिकल बेनिफिट कोणी देणार नाही आणि त्याच्या पाठीमागं लागून वेळ पण वाया जातो, पैसे पण जातात आणि आयुष्य पण संपून जातं आणि वाईट दिवस येतात आणि पिढ्यानपिढ्या असं पुढे आपण सर्कल चालू ठेवतो. म्हणून तर आता बघा, भारतामध्ये शिक्षण फुकट नाही, पेन्शन नाही आणि हॉस्पिटलची सोय नाही. ह्या तिन्ही गोष्टीसाठी तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल. आता बरेच लोक मेडिक्लेम पॉलिसी काढत नाहीत. काय काय चाललं आहे माहिती आहे का? जाणून बुजून आपण आपल्यावर एकतर अज्ञान किंवा एक मोठा ॲरोगन असतो, म्हणजे बघू काय होईल ते होईल, म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्स, चुकीचा कॉन्फिडन्स. हा चांगला असलं तर फायदा होईल, म्हणजे बघू नंतरचं नंतर. मग त्यावेळेस काय होणार आहे, त्यावेळेस तुम्हाला कोणीच साथ देणार नाही. मग माणूस बरबाद का होतो? आता हॉस्पिटलचा खर्च दिवसेंदिवस कॉस्ट वाढते, वाढते का नाही? एज्युकेशनचा खर्च वाढते का नाही? आणि जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा त्याचे रेट वाढतात का नाही? मग हे सगळं जर वाढत असेल तर आपण जर बचत नाही केली तर हे कुठून करणार? पण माणूस पैसे खर्च करतो कुठून करतो? इन्कममधनं नाहीतर काहीतरी वस्तू विकून किंवा कर्ज काढून. मग डायरेक्ट इन्कमचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं तर काय वाईट आहे, आणि ते आपल्या हातात आहे ना. आणि EMIC FD, थोडे थोडे पैसे टाकून मोठी FD होती. आता प्रत्येक जणाला FD 5-10 लाखाची करावीशी वाटते, परंतु FD का करत नाही माणूस? पैसे नसतात. परंतु तुम्हाला थोडे थोडे पैसे टाकून जर FD मिळत असेल तर तुम्ही FD का करत नाही? आणि ते ही मॅजिकल FD आहे मित्रांनो, बँकेतली FD नाही. बँकेतल्या FDतनं जसं पैसे काढाल तसं कमी होतात, बरोबर आहे. बँकेत जर तुमच्या 2 लाख रुपयाची FD असेल, तुम्ही पैसे विड्रॉल केलं कमी होतात का नाही? ह्या FDमध्ये वाढत असतात. दरवर्षी तुम्ही पैसे काढा, दरवर्षी वाढतात. त्यासोबत इन्शुरन्स कव्हर आहे आणि मिळणारे पैसे टॅक्स फ्री आहेत. मित्रांनो, ह्या प्लॅनमध्ये 100-100 कोटीच्या पॉलिसी केलेल्या आहेत लोकांनी. आता असं सांगितलं की काय म्हणतात लोक, त्यांच्याकडे असतील म्हणून टाकले असतील. मित्रांनो, पैसे कोणाकडेच फुकट येत नाहीत, त्यासाठी मेहनत असते, प्लॅनिंग असतो. आता बघा, माणसं सगळे सारखे असतात. काही 500 रुपये 1000 रुपये दिवसभर काम करतात, काही लोकांना एका मिनिटाला 1000 रुपये मिळतात. मेहनत करण्याने माणूस श्रीमंत होत नाही. स्मार्ट तरीके म्हणजे एका वेगळ्या पद्धतीने आपण जर प्लॅनिंग केलं तर नक्की माणूस मोठा होतो. जसं चांगल्या गोष्टीसाठी वेळ लागतो, परंतु चांगल्या गोष्टी परमनंट असतात. जसं परमनंट नोकरी मिळवण्यासाठी चांगलं काम करावं लागतं का नाही, डिग्री वगैरे, किंवा तिथं कंपनीत गेल्यावर सुद्धा चांगलं काम करावं लागतं ना. पण चांगल्या कामाचे फायदेच होतात, नुकसान होत नाही कधी. आणि चांगलं काम आम्ही तुम्हाला सांगत आहे, LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या. हा प्लॅन बनवणार आहे होणार आहे. त्याचं कारण सांगतो, 8% व्याज बचतीवर देणं परवडत नाही, लाईफ टाईम गॅरंटी देणं परवडत नाही, त्याच्यावर इन्शुरन्स द्यायचे, वाढीव इन्शुरन्स दरवर्षी प्रीमियम न भरता वाढतो इन्शुरन्स लाईफ टाईम.
आता जी लोकं च्या मॅच्युरिटी झाले त्या लोकांना पॉलिसी मिळत नाही नवीन, कारण त्यांचं वय प्लॅनमध्ये वय बसत नाही, त्यांची हेल्थ चांगली नाही. आणि एवढं असूनसुद्धा जर एखाद्याचं असलं कदाचित अपवाद म्हणून तर त्यांना त्यांना पैसे नसतात भरायला. आता प्लॅनच घ्यायची गरज नाही, लाईफ टाईम ब्रँड प्लॅन आहे मित्रांनो. लवकर घ्या, उशीर करू नका, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. कारण LICला परवडत नाही 8% व्याज देणं, परत इन्शुरन्स देणं, पैसे भरायचे बंद झाल्यावर परत तुम्हाला बोनस देणं, म्हणजे मॅजिकल. आता प्रॉपर्टीमध्ये जसं उत्पन्न मिळतं, ॲप्रिसिएशन होतं ना किंमत, तसंच आहे. परंतु तिथे गॅरंटी आहे का? भाडे करून मिळेल गॅरंटी नाही, कितीला विकल गॅरंटी नाही. तसंच दरवर्षी तुम्हाला 8% इंटरेस्ट रेट मिळणार आहे. तुम्ही 1 लाख रुपये भरले तर 1 लाख रुपये मिळणार आहेत आयुष्यभर. आणि परत ते जे तुम्ही FD तुमचे जे पैसे जमा आहेत ते पण वाढणार आहेत. तर प्लॅनिंग करा मित्रांनो. मोठमोठ्या कंपन्या असं प्लॅनिंग करतात म्हणून ते प्रॉफिटमध्ये आहेत. टाटा, बिर्ला, बजाज, IT पार्कचे हे ज्या मोठ्या कंपन्या आहेत हे लॉसमध्ये काय येत नाही, त्याचं कारण त्यांचं प्लॅनिंग असतं. आपण पण पर्सनल लाईफमध्ये, आपल्या जीवनामध्ये, वैयक्तिक जीवनामध्ये आपण प्लॅनिंग केलं पाहिजे. आता बरेच मी बघितलं, 20-25 वर्ष झाले LIC of इंडियामध्ये काम करतो, कित्येक लोक त्याच जागेवर आहेत. प्रगती का होत नाही? त्याचं कारण आहे तुम्ही चुकीच्या गोष्टी करता. चुकीच्या गोष्टी केल्यावर तुमची कधीच प्रगती होणार नाही. एक जन्म काय 10 जन्म इथे जन्माला आलो तरी आपल्याला काही फरक पडणार. तर चुकीच्या ॲक्टिव्हिटीज आणि चुकीच्या ॲक्टिव्हिटीज मान्य नाहीत बऱ्याच लोकांना, आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. आपल्याकडं खोट्या गोष्टी लगेच केल्या जातात, जसं ॲड केली जाते, फेअर अँड लवलीनं माणूस गोरा होतो, झाला आहे का गोरा? मग का वापरली जाते फेअर अँड लवली? मला सांगा, व्यसनं केली जातात, तंबाखू, गुटखा, गोवा, दारू खाल्ला जातो, पिला जातो, विकला जातो, हे कसं काय? कारण आपल्याकडं काय आहे मित्रांनो माहिती आहे का, आपल्याकडं चुकीच्या गोष्टीला आपण प्रमोट करतो. खाणारे पण आहेत, विकणारे पण आहेत, कायदे पण आहेत. एका साईडला दारू बंदीचा कायदा आहे, दुसऱ्या साईडला दारूचं लायसन पण मिळतं आणि तिसऱ्या साईडला पिलं पण जातं आणि खाल्लं पण जातं. मग हे काय आहे? जसं पूर्वीच्या काळात बघा, शाळेमध्ये शिक्षक लोक लई शिक्षा करायचे, धरून मारायचे आणि घरी सांगितलं तर घरचे पण मारायचे. शिक्षणाची क्वालिटी होती. आज आहे का? कायदा काढला आहे, शिक्षकांनी मारायचं नाही, नापास करायचं नाही, कशी क्वालिटी राहील? आता पॉलिटिकल लोक जे हे बिल पास करतात, कायदे बनवतात, हे लोकांच्या डिमांडनुसार, कारण लोकांच्या विरोधात गेल्यावर त्यांना मॅन्डेट मिळणार नाही, त्यांना निवडून देणार नाही कोणी. मग जनतेलाच कळायला पाहिजे. जनजागृती पण केली जाते, परंतु जनता ऐकत नाही. जसं पूर्वीच्या काळामध्ये 2-2 बायका, एक एक डझन मुलं होती, त्याचे परिणाम आज आहेत का नाही? जगाचा अभ्यास करा मित्रांनो, जगामध्ये प्रत्येक देशाची लोकसंख्या बघा, अशी भरमसाठ वाढत नाही. चायनाची वाढली होती, परंतु त्यांनी बिझनेसमध्ये पैसे कमवले. मी कोणाची प्रशंसा करत नाही मित्रांनो, शत्रू जरी असेल तर त्याच्याकडनं काहीतरी आपण त्यांना न सांगता शिकून घेतलं पाहिजे, तरच आपल्या जीवनात प्रगती होईल. म्हणजे चांगल्या गोष्टी कोणाकडनं पण घ्या.
चांगल्या गोष्टी जर तुम्ही घेतल्या तर तुमचा फायदा होईल, कळत न कळत ऐकून. आता आम्ही ते व्हिडिओ पाठवतो तुम्हाला. आता व्हिडिओ का पाठवते तुम्हाला सांगतो, ऐकायला वेळ नाही, अपॉइंटमेंट मिळत नाही. पूर्वी 25 वर्ष झालं मी LIC of इंडियामध्ये काम करतो आहे, बऱ्याच लोकांना ऐकायला वेळ नाही, लाँग व्हिडिओ ऐकत नाही. तर हे लाँग व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो, 3 मिनिटाचे व्हिडिओ ऐकतात. आजकाल काय झालं आणि एवढं तुम्ही धावपळ करून तुमच्याकडं काय आहे मित्रांनो? काही नाही. पैसे पुरत नाहीत. पैसे जगण्यासाठी लागण्यासाठी काम करावं लागतं. कर्जबाजारी लोक आहेत. त्याचं कारण सांगतो मित्रांनो, हा बराच फार मोठा विषय आहे मित्रांनो. ह्याचं कारण एक आहे की आपल्या जे आवडीनिवडी, आपला जे खर्च आहे त्याच्यावर आपलं नियंत्रण आहे. जसं टू व्हीलर फोर व्हीलर आपण गाडी ड्रायव्हिंग करतो ना, फोर व्हीलर चालवतो, नियंत्रण नसेल तर काय होईल? गाडीचे अपघात होतील ना, नुकसान होईल. तसंच आहे, आपण प्लॅनिंगच करून काम करत नाही, सगळं तोट्यात जायचं प्लॅनिंग. खर्च नसताना खर्च, आपलं इन्कम नसताना आपण खर्च करतो, ऐपत नसताना शो करतो. जसं मी नेहमी सांगतो बघा, पूर्वी ब्लॅक अँड व्हाईट TV होता, आता LED आहे. पूर्वी मोबाईल नव्हता, आता मोबाईल आहे. पूर्वी बघा कुठल्याही वस्तूचे दर किती होते, आज किती आहेत. मग काय झालं आहे, महागाईनं वाढते हे सगळ्यांना माहिती आहे. महागाईनं वाढून खर्च पण वाढवला जातो मित्रांनो. टू व्हीलरची किंमत 50,000 होती, आता 1 लाख आहे. पेट्रोल 30 रुपये होतं, आता 105 आहे. प्रत्येक गोष्टीचे रेट वाढलेत का नाही भयंकर. आणि मग लोकांनी जसं पूर्वी सायकली होत्या, 30 वर्षापूर्वी सायकल सायकल होत्या, सायकली गायब झाल्या. खरोखर इन्कम वाढले का? नाही. शो लाईफ चालू आहे आणि भरमसाठ खर्च, उत्पन्नापेक्षा खर्च जास्त आहे. कसं काय प्रगती होईल? कधीच होणार नाही. आणि ह्याच्यामध्ये काय होतं, तुम्ही चांगलं नाही काम केलं तर दुसऱ्याला त्याचा फायदा होतो नक्की. समजा तुम्ही बचत नाही केली तर काय होईल, तुम्हाला कर्ज काढावं लागेल. उघड आहे ना गोष्ट. तुम्ही बचत नाही केली तर कर्ज काढावं लागेल आणि कर्ज काढल्यावर कुणाचा फायदा होतो? बँक, मीडिया आहे आणि FD holder. जो डिपॉझिट बँकेत केले त्याला पण व्याज मिळतं आणि मीडिया म्हणून बँक आहे त्याला पण मिळतं. म्हणजे तुम्ही दोन्हीला व्याज देताय ना. तुम्ही चांगली नाही गोष्ट केली तर वाईट गोष्ट घडत असते. जसं अभ्यास नाही केला की नापास होतो, रुग्णांना ट्रीटमेंट नाही घेतली तर गंभीर आजार होतो, शेतकऱ्यांनी पेरणी नाही केली तर गवत उगवणार, घराची दारं नाही लावली तर चोरी होणार, धरणात पाणी नाही साठवलं तर पाणी प्यायला मिळणार नाही. कुठलीही गोष्ट तुम्ही चांगला विचार नाही केला तर वाईट विचार येणार. तुम्ही दुसऱ्याला ज्यावेळेस फसवता त्यावेळेस तुम्हीच फसत जाणार. जसं टोपीवाल्याची गोष्ट आहे ना, काय होतं, आपण दुर्गुण जर आपल्या अंगात असले विचारामधली तर आपल्याला ते कळत नकळत त्याची हॅबिट होते. जसं एखादा गुटखा गोवा खातात, छोटासा सुरुवातीला कोणीतर फुकट देतं आणि पुन्हा हे आयुष्यभर पुड्या खात जातं. तसंच आहे, शरीर स्वच्छ, विचार स्वच्छ, आहार स्वच्छ, काम स्वच्छ. कोण काय करते बघायचं नाही. आपल्याला चांगलं जगायचे, मोठं व्हायचे, ज्ञान आणि पैशासाठी संघर्ष मेहनत करावं लागेल आणि सातत्य पाहिजे मित्रांनो. ज्ञान आणि पैसा असा सहजासहजी एखाद्यानं पैसा कमवला तर सुद्धा मग का टिकत नाही, त्याचं कारण आहे तुम्ही जर चुकीचं रॉंग वागलात तर ते तुमचा बाजार होतो. जसं रावणाचं झालं, रावणाला तर मरण नव्हतं मित्रांनो, देवाकडनं वरदान मागितलं होतं, मग रावण का मेला?
रावणाची सोन्याची लंका बर्बाद का झाली? जसं ज्ञानेश्वर महाराजांच्या झोळीत शेण टाकलं, आज दिंडी घेऊन जातोय आपण. मला सांगायचं की तुम्ही वाईट विचार केलात, वाईट कर्म केला तर तुमचा सर्वनाश होतो. असं करू नका मित्रांनो. चांगले विचार करा, चांगलं कर्म करा. कोण काय करते ते सोडून द्या. आपण खराब माणसाच्या जवळच जायचं नाही, टचच व्हायचं नाही. ठीक आहे, करू द्या त्याला काय करायचं. तुम्ही कशाला जाता तिथं? गटारात पडल्यावर पायाला घाण लागणारच आहे. आणि बरेच लोक म्हणतात पाणी आहे, साबण आहे, ते फुकट आलं आहे का? वेळ फुकट आला आहे का? आपला वेळ हे पृथ्वीला जिंकण्यासाठी जन्म झाला आहे का बर्बाद होण्यासाठी किंवा बर्बाद करण्यासाठी नाही मित्रांनो. जात, धर्म, प्रांतभेद, वर्णभेद हे काही नसतं. माणसाचे विचार ब्रँड आणि कर्म ब्रँड पाहिजे. कुठल्याही जाती धर्मातला माणूस किती मोठा होऊ शकतो, किती बरोबर होऊ शकतो, हे कर्मावरच आहे आणि कर्म करण्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आता पैसे लागणार तरी आपण ठेवत नाही, मग आपल्याला प्रॉब्लेम येणार का नाही? पैसे लागणार आहेत आपल्याला जगण्यासाठी, पैसे लागणार आहेत. आपण मुलावर आजच डिपेंड राहतो, त्याला नोकरी नाही तर शिक्षण नाही, काही नाही. आपण अशा गोष्टीवर आपण आधारित राहतो की त्या गोष्टीची गॅरंटीच नसते. पैसे ठेवा, पैसे वाढतील. LIC of India Bharat सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. एक वर्षानंतर पैसे वापरता येतात, पैसे वाढत असतात आणि आयुष्यभर मिळतात. Okay, thank you.